नवरात्र उत्साहात सुरू असताना मुंबईच्या मानखुर्दमधून हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. देवीच्या आगमनावेळी सुमारे पंचवीस ते तीस जिहादींनी तलवारी काठ्या घेऊन हिंदू भाविकांवर हल्ला चढवला. भाविकांनी मशिदीजवळ जप न करण्याचं आणि ढोल न वाजवण्याचं सांगितलं, तरीही अचानक हल्ला झाला. या हल्ल्यात देवीची मूर्तीही फोडण्यात आली. सूत्रधार अरबाज अद्याप फरार असून पोलिसांनी काहींना अटक केली आहे. याआधीही या मुस्लिम बहुल भागातील दत्त मंदिरात मांस शिजवल्याचा प्रकार घडला होता. सध्या पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलाय. हा हल्ला केवळ भाविकांवर नाही तर हिंदू संस्कृतीवरचा सरळ सरळ आघात आहे.
नमस्कार, हा वेळी आम्ही आहोत मानखुर्दच्या साठेनगरला आणि जे आहे नवरात्र जे आहे आजपासून सुरू झाला आहे पूर्ण देशाभरात आणि मुंबई महाराष्ट्राचं बोलूया तर इथे जे आहे अ, अ, नवरात्री जे आहे ते पूर्ण उत्साहात साजरी केली जाते आणि काल रात्रीची घटना झाली आहे. जिहादींनी जे हिंदूवर ह- हमला केला आहे देवीच्या आगमनच्या दौरान. आपण त्यांच्याशी बोलूया, संवाद साधूया. आपला आपल्या जवळ आपल्या सोबत जे हिंदू कार्यकर्ता आहेत त्यांच्याशी बोलूया थेट. अ, काय विवाद झालेला, काय घटना होती ते पूर्ण आम्हाला सांगा आणि कोण लोक होते ज्यांनी तुमच्यावर हमले केले?
काल रात्री साडेआठ ते दहाच्या दरम्यान आमचे काय खालचे मंडळ आहे ते देवी घेऊन येते, देवी माता घेऊन येत होते. तर ते पूर्ण व्यवस्थित एकदम परफेक्ट घेऊन येत होते. तर घेऊन येत तर काय तिथे मस्जिदमध्ये प्री प्लॅनिंग करून ठरवून काय जिहादी मानसिकतेचे लोक तिथे बसले होते आणि ते बोलत होते तो तुम्ही नारेबाजी करायची नाही, तुम्ही घोषणा द्यायची नाही. तर त्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठीक आहे बोला, आम्ही काहीच करणार नाही. तरी पण यांनी ठरवलेलंच होतं की आज यांना संपवायचं किंवा यांचा सण उधळून लावायचा. त्यामुळे सर्वजण त्यांच्या अंगावरती गेले, त्यांच्या हातामध्ये तलवार, बांबू, सळ्या होते. तर ते एक तलवार होते, त्याच्यावर उगारली तर तो कार्यकर्ता आता पाठी सरकला, मग ते देवीच्या हातावरती गेली, मग देवीचा पंजा तुटून पडला, मग ती मूर्ती परिपूर्ण खंडित झाली. मग आम्ही सर्वजण गेलो पोलीस स्टेशन मध्ये. मग पोलीस स्टेशन मध्ये सगळं मानखुर्द पोलीस पोलीस स्टेशनने दीड तासामध्ये सगळ्यांना पकडून सगळ्यावरती कारवाई केली आणि त्याच्यामध्ये आणखी भरपूर भरपूर जण अरेस्ट व्हायचे बाकी आहे. तर मी मला असं एक वाटतं की आपण राहतो संविधानाच्या देशामध्ये, तर आपण सुरक्षित आहेत की नाही तेच मला भरपूर मोठा प्रश्न पडले, आपण सुरक्षित नाहीये. तर माझी Mumbai police, Mankhurd police station आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक नम्रतेची विनंती आहे, साहेब आम्ही हाय ते मुंबई सोडून जावी, marathi माणसाने आता यांच्या भेटून मुंबई सोडून दुसरीकडे राहायला गेला पाहिजे आणि आपलं हिंदू टक्का आणि marathi टक्का ह्यांच्यामुळे कुठं तर घसरत आहे, या गोष्टीचा आपण काळजीपूर्वक लक्ष द्यावे.
अ, जी, अ, आपल्याकडून अजून एक कार्यकर्ता आहे, त्यांच्याशी आपण थोडं संवाद साधूया. अ, ह्याच्या अगोदर पण अशी घटना हिंदूंच्या सोबत झाली आहे. मंदिरात जे आहे अ, मांसाहारी जेवण जे आहे ते खाल्ले गेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, अ, जाणून घेऊया की काय घटना जे आहे ते आधी पण घडली होती, अशी असली घटना काय सांगता?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला नमस्कार करतो तुमच्या चॅनलला. माझं नाव किरण देवकते. गेले काही दिवसापूर्वी शिवाजीनगर बैगनवाडी या परिसरामध्ये रस्ता क्रमांक चौदा येथे भगवान आपल्या दत्तगुरूंचं मंदिर आहे. दत्तगुरु मंदिराच्या समोरती मांसाहार जेवण शिजवून तो खाण्याचा प्रकार या इतर या परिसरामध्ये घडला आहे. त्यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करून त्यांना जेवण्यापासून मज्जाव केला. अशा बऱ्याच गोष्टी तिथे झाल्या. काल मला काही हिंदू कार्यकर्त्यांनी मला फोन केले की साठेनगर मानखुर्दमध्ये देखील असा एक काहीतरी प्रकार झाला. हा दिवसेंदिवस हा जिहादी प्रवृत्तीचा जो किडा आहे हा जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्तपणे बाहेर यायला लागला. तर माझी देवेंद्रजी आणि mumbai पोलिसांना हात जोडून विनंती आहे की कुठेतरी हिंदू समाजाने देखील आपला आक्रोश बाहेर न काढता यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, ही आपली माझ्या सदर चॅनलवरून व देवेंद्रजी व mumbai पोलिसांना माझी विनंती.
मी आपण अ, बघितलं इकडे हिंदू कार्यकर्त्यांनी जे आहे अ, स्वतःची भावना व्यक्त केली की इकडे जे आहे हिंदूच नाही ब- बल्कि हिंदू जे देवी देवता आहेत ते पण सुरक्षित नाहीये. अ, त्यामुळे आप- आता वेळ आली आहे जिहादियांना दाखवायची की हे जे आहे ते सनातन अ, भारत आहे, हिंदुस्थान आहे. इकडे जे आहे जिहादी प्रवृत्तीची मान-, मानसिकता जे आहे ते चालणार नाही. कॅमेरा पर्सन संदीप सोबत मी मनीषा जोशी, Sudarshan न्यूज, mumbai.